महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा TET 2025च्या जालना केंद्रावर आज मोठी अनागोंदी पाहायला मिळाली आहे. नियमानुसार वेळेत केंद्रावर पोहोचूनही काही महिला परीक्षार्थींना गेटवरूनच आत प्रवेश नाकारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. श्री सरस्वती भवन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय जालना या केंद्रावर ही घटना घडली असून 10:30 वाजता सुरू होणाऱ्या पेपरसाठी काही विद्यार्थिनी सुमारे 10:20 दाखल झाल्या होत्या. तरी देखील गेट न उघडल्याने त्यांना परीक्षा न देता परत जावे लागले.
यामुळे संतप्त झालेल्या महिला विद्यार्थिनींनी प्रशासनाविरोधात जोरदार नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने आज राज्यभर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे महा TET घेण्यात आली आहे. जालना शहरातील श्री सरस्वती भवन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय जालना हे देखील या परीक्षेचे अधिकृत केंद्र होते. नियमानुसार या केंद्रावरचा पेपर सकाळी 10:30 वाजता सुरू होणार होता. मात्र काही महिला परीक्षार्थी आणि विद्यार्थिनी सुमारे 10:20 केंद्रासमोर पोहोचल्या असता त्यांना गेटवरच अडवण्यात आले. गेट उघडूनही न देताच वेळ संपली आहे, आत प्रवेश देता येणार नाही असं सांगत त्यांना बाहेरच थांबण्यात आल्याचा आरोप विद्यार्थिनींनी केला आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की आम्ही 10:20 पोहोचलो असून पेपरच सुरू झाला नव्हता, तरी देखील आत सोडले नाही. एक वर्षभर अभ्यास करून कोचिंग घेऊन फी भरून परीक्षा देण्यासाठी आलो आणि आता केवळ काही मिनिटांच्या कारणावरून आयुष्याचा महत्त्वाचा प्रयत्न वाया गेलाय, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहे.
आलात, कसली परीक्षा आहे, किती वाजता आलात, का बरं तुम्हाला आतमध्ये घेतलं जात नाही?
माझं नाव माधुरी बुरेवाला आहे. आम्ही TETच्या परीक्षेसाठी आलेली आहे. आम्ही 10:20ला आलेलो इथं, पण आमच्या यायच्या अगोदरच गेट लावलेलं आहे त्यांनी आणि उघडायला सांगताय तर ते एकमेकांवर नाव ढकलताय की आमच्यावर नाहीये. पण सर, आम्ही कुठे एक्झाम द्यायला जाऊ, पण तिथं असं लेकरांचं नुकसान नाही करत ना सर.
काय मागणी आता?
ते डायरेक्ट जाऊ देतात ना आत.
एक मिनिट.
ते गेट उघडायलाच तयार नाहीये. आम्ही तर 10:30च्या पहिले पर्यंत सांगतोय त्यांना की गेट उघडा, आम्हाला जाऊ द्या, आमचं जे काही झालं तर आम्ही आमचं पेपर सॉल्व्ह तर करू तेवढ्या टायमिंग, पण ते उघडायला तयार नाही, ऐकायला पण तयार नाहीये.
कुठला हॉल तिकीटवर काय टायमिंग वगैरे होता?
10:30 होता सर.
आपण किती वाजता आलात?
10:20ला.
म्हणजे आता गेटच उघडत नाही का?
गेटच उघडत नाहीये.
कसली होती आणि किती वाजता आलात?
अश्विनी खरात, TETचा पेपर आहे. मी 10:30च्या आधी आले. आल्यानंतर त्यांनी कुलूप लावलं आणि मी लहान बाळाला घेऊन आले अंबडवरून. असं नसतं ना सर, त्यांनी कुलूप खोलतच नाही ते.
किती वाजताचा टायमिंग होता वगैरे?
10:30लाच बोलवलेलं आहे आणि पेपर 11 वाजता चालू होणार आहे.
काय मागणी आपली?
त्यांनी खोलावं लॉक आणि जाऊन द्यावं आम्हाला मध्ये. आमचं वर्ष वायाला जाईल ना सर.